गणपती विसर्जनासाठी 21 खास तोडगे आणि त्यावरील उपाय 100% प्रभावी. 1. नारळ अर्पण करा. विसर्जनाच्या वेळी बाप्पाला नारळ अर्पण करून नदी किंवा तलावात सोडा. नारळ म्हणजे शुद्धतेचं प्रतीक. यामुळं घरातील संकटे आणि नकारात्मक ऊर्जा पाण्यासोबत वाहून जातात. 2. दुर्वा आणि लाल फुलं अर्पण करा. 21 दुर्वा आणि लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा. लाल रंग उत्साह, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा दर्शवतो. हे केल्यानं आरोग्य, दीर्घायुष्य आणि घरात सुख समृद्धी टिकते. 3. मोदकांचं दान. मोदक किंवा लाडू गणपतीसमोर अर्पण करा. विसर्जनानंतर ते लहान मुलांना किंवा गरजूंना द्या. यामुळं दारिद्र्य दूर होते, पुण्य मिळतं आणि घरात आनंद वाढतो. 4. पैशांचा उपाय. गणपतीसमोर नाणी ठेवा आणि विसर्जनानंतर ती तिजोरीत ठेवा. यामुळे घरात आर्थिक स्थिरता टिकते आणि पैशांची कमतरता राहत नाही. 5. अक्षता अर्पण करा. हळदी कुंकूने अक्षता अर्पण करा आणि विसर्जनानंतर ती तिजोरीत किंवा धान्याच्या डब्यात ठेवा. यामुळे घरात समृद्धी, भरभराट आणि धनवृद्धी होते. 6. दुधाचा उपाय. विसर्जनाच्या पाण्यात थोडं दूध मिसळून मूर्ती सोडा. दूध म्हणजे भक्ती आणि शुद्धतेचं प्रतीक. यामुळे घरात शांती, प्रेम आणि सौहार्द टिकतं. 7. संकल्प मंत्र. हात जोडून प्रार्थना करा, बाप्पा आमची संकटं पाण्यात घेऊन जा आणि पुढच्या वर्षी सुख समृद्धीसह परत या. भक्तिभावानं हा संकल्प केल्यास विघ्ने दूर होतात. 8. घंटा वाजवा. विसर्जनाच्या वेळी घंटा वाजवा. यामुळं नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि वातावरण भक्तिमय बनतं. 9. लहान दिवा लावा. घरासमोर किंवा नदीकाठी दिवा लावल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते, भक्तिभाव टिकतो. हात जोडून प्रार्थना. विसर्जनापूर्वी भक्त मनापासून प्रार्थना करतो. यामुळं भक्तिभाव वाढतो आणि मानसिक शांती मिळते. 11. हळदी कुंकू अर्पण. विसर्जनापूर्वी हळदी कुंकू अर्पण करणं शुभ मानलं जातं. यामुळे घरात शांती, सुख, समृद्धी आणि ऐक्य टिकतं. 12. जपमाळ वापरणे. Ganpati च्या नावाचा जप करण्यासाठी माळ वापरा. यामुळे भक्तिभाव वाढतो, मन प्रसन्न राहतं, विघ्ने दूर होतात. 13. फुले पाण्यात सोडणे. विसर्जनानंतर काही फुलं पाण्यात सोडा. यामुळे निसर्गाशी नातं मजबूत राहतं, वातावरण शुद्ध राहतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकते. 14. प्रकृती पूजन. झाड लावणं किंवा फुलांचं रोप लावणं विसर्जनानंतर आवश्यक आहे. यामुळं पर्यावरण संवर्धन होतं आणि देवाची कृपा वाढते. 15. पक्ष्यांना अन्नदान. साखर, पाणी किंवा दाणे पक्ष्यांना द्यावे. हे पुण्याचं कार्य मानलं जातं आणि जीवनात सुख शांती येते.
16. कपडे पाण्यात सोडणे. काही जुने कपडे पाण्यात सोडल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि नवीन सकारात्मक ऊर्जा येते. 17. Ganpati मंत्र जपा. ओम गण गणपते नम हा मंत्र जपल्यास भक्तिभाव वाढतो, मन प्रसन्न राहतं, विघ्ने दूर होतात. 18. विसर्जन योग्य रीतीने करा. मूर्ती जोरात टाकू नका, सन्मानपूर्वक पाण्यात विसर्जन करा. यामुळं गणेश प्रसन्न राहतात आणि भक्तांवर कृपा वाढते. 19. विसर्जनानंतर साफसफाई. नदी किंवा तलावाची साफसफाई करा. यामुळं पृथ्वीला सन्मान मिळतो आणि पर्यावरणाशी भक्तीचं नातं टिकतं. 20. भक्तिभाव कायम ठेवा. विसर्जनाच्या दिवशी हर्षाने नाच गाणे करा. भक्तिभावानं केलेलं विसर्जन बाप्पाला आनंद देतो आणि त्यांच्या कृपेने जीवनात सुख समृद्धी येते. 21. पुढील वर्षाची आशा व्यक्त करा. जयघोष करा. Ganpati बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. ही आशा आणि भक्तिभाव टिकवते. बाप्पा पुन्हा भक्तांच्या जीवनात सुख शांती पेरतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मनापासून श्रद्धा ठेवणे. विसर्जनावेळी आनंदानं बाप्पाला निरोप देणं, जयघोष करताना भक्तिभाव कायम ठेवणं. Ganpati बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद. लाईक अँड सबस्क्राईब करा.